शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग मानधनवाढ, सातबारा कोरा करणे व विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसांपासून गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग उपोषणावर बसलेले आमदार BacchuKadu यांनी अखेर आपले उपोषण मागे घेतले आहे. शासनाच्या सकारात्मक आश्वासनानंतर हा निर्णय घेण्यात आला. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री UdaySamant यांनी गुरुवारी आंदोलनस्थळी भेट देऊन सरकारकडून लेखी आश्वासन दिले. त्यानुसार 15 दिवसाच्या आत कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन, दिव्यांग मानधनात 30 जून नंतर वाढ, सातबारा कोरा करण्याबाबत सकारात्मक विचार अशा प्रमुख मागण्यांवर निर्णय घेण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले. उपोषण मागे घेतल्यानंतर BacchuKadu यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की ही लढाई संपलेली नाही, तर ही सुरुवात आहे. आता मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही पाठपुरवठा करत राहू. जनतेसाठी ही झुंज अखेरपर्यंत सुरूच राहील. गेल्या आठवड्यात शेकडो अपंग बांधव, शेतकरी, विद्यार्थी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने गुरुकुंज मोझरी येथे पोहोचले होते. राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनीही या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शविला होता.
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मला बच्चूभाऊंना एक विनंती करायची आहे की आज मी इथे येताना बच्चूभाऊंनी ज्या ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या मागण्या कशा शासन पूर्ण करणार आहे त्याचं अधिकृत पत्र घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे पत्र आणत असताना बच्चूभाऊंचा एक सहकारी म्हणून, आपल्या सगळ्यांचा एक सहकारी म्हणून जे काय याच्यामध्ये लिहिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आमची देखील सगळ्यांची आहे. कारण हे जे काय आंदोलन सुरू आहे हे आंदोलन स्वतःसाठी सुरू नाही तर ते शेतकऱ्यांसाठी सुरू आहे, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे, दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे. त्याच्यामुळे शासनाची देखील जबाबदारी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या शेतकरी घटकाला आणि दिव्यांग घटकाला न्याय देणं ही आमची देखील सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून जे पत्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी बच्चूभाऊंना जे लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवतो. माननीय श्री ओमप्रकाश उर्फ BacchuKadu, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं मी खालील प्रमाणे आपणास आश्वासन देत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. तसेच थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी 30 जून या पुरवणी बजेटमध्ये मानधनवाढीची तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की 6 मंत्र्यांनी बच्चूभाऊंबरोबर व्हीसीवर चर्चा केलेली आहे. त्या मंत्री महोदयांशी देखील आज मी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलंय की बच्चूभाऊ ज्या दिवशी मुंबईमध्ये येतील त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक विभागाची बच्चूभाऊंना जी आवश्यक बैठक आहे ती देखील बैठक मुंबईमध्ये लावण्यात येईल असं आश्वासन देखील त्या 6 मंत्र्यांनी दिलेलं आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ते लढत असताना शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. आणि सुरुवातीच्याच फोनवर मी त्यांची चौकशी करत असताना पहिला प्रश्न असा विचारला की मागण्या मान्य करण्यासाठी शासन तुमच्यासोबत आहेच, परंतु तुम्ही प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. जो शेतकऱ्यांचा नेता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कर्जमाफीसाठी आंदोलन करतोय ते आंदोलन यशस्वी होत असताना त्याची प्रकृती देखील सांभाळणं ही शासन म्हणून आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून बच्चूभाऊ आज देखील मी आपल्याला विनंती करतो की शासनानं तुम्हाला अधिकृत पत्र माझ्याद्वारे आणि कलेक्टर साहेबांच्याद्वारे द्यायचा निर्णय घेतलेला आहे, ते आम्ही आता 2 मिनिटांमध्ये देऊ. मला असं वाटतं की एखादी मागणी प्रलंबित राहिली, तुम्हाला असं वाटलं की आम्ही हे करणार नाही, तर तुम्ही हे पुन्हा एकदा आयुध काढू शकता, परंतु आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं बच्चूभाऊ कडूंची प्रकृती सगळ्यांना महत्त्वाची आहे, कारण असा नेता सांभाळणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे. मी बच्चूभाऊंचं दिव्यांगांसाठीचं काम स्वतः बघितलेलं आहे. मी आता येत असताना एक किस्सा बच्चूभाऊंचा जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला, ज्याचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही, आपण तो सगळ्यांनी टीव्हीवर बघितलेला आहे. एखाद्या गोष्टीसाठी आक्रमकपणानं न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीनं बच्चूभाऊ काम करतात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी आणि त्यांच्या समवेत बसलेले सगळे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी मी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांना विनंती करतो की जे पत्र शासनानं दिलेलं आहे हा आमचा वचननामा आहे असं मानून त्यांनी आपलं आंदोलन मागं घ्यावं. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी महायुतीचं सरकार बच्चूभाऊंसोबत आहे हा देखील मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आणि त्यांच्या काळजीपोटी आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्याच आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि शेतकऱ्यांच्या काळजीपोटी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं ही शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. 2 मिनिटातच या पत्राचा प्रिंट हा आपल्याकडे येईल, मी तो बच्चूभाऊंकडे स्वाधीन करेन आणि तो बच्चूभाऊंना
सरकारनं सांगितलं का उच्चस्तरीय समिती गठीत करेल 15 दिवसात आणि समितीचा अहवाल प्राप्त झाल्याबरोबर कॅबिनेटमध्ये त्याची मंजुरात घेऊन कर्जमाफीची घोषणा केल्या जाईल. दिव्यांगाच्या पगाराच्या बाबतीत असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, दूध व्यावसायिक असेल, आमचे शेतमजुराचा प्रश्न असेल, भूमिहीन शेतमजुराचा, सगळ्या एकंदरीत मागण्या बाबतीत ह्या विषय मला वाटते आमच्या 25 मागण्यापैकी 20 मागण्या मंजूर होत आहे, 5 फक्त राहिलेल्या आहेत. त्याच्यात कर्जमाफीची आणि दिव्यांगाच्या मानधनाची माहिती मागणी महत्वाची होती. एकंदरीत पावसाळा आणि कार्यकर्त्यांना केलेला आग्रह हट्ट, नाही तर मी 16 तारखेपासून अन्नत्याग पाणीत्याग आंदोलन करणं सुरू करणार होतो, पण कार्यकर्त्यांनी आम्हाला आग्रहाखातीर जे काही मॅसेज पाठवले ते थोडेसे आमच्यासाठी रिस्क घेण्या इतके नव्हते. फोटो पाठवून का मी आता इथंच रॉकेल घे, पॉयझनची बॉटल घेतो, तुम्ही आज जर अन्नत्याग मागं घेतलं नाही, तुम्ही जर पाणी त्याग घेतलं तर, त्याला समजून सांगणं कठीण झालं आणि म्हणून आंदोलन थांबवणं मला वाटते त्यांच्यासाठी महत्वाचं होतं. माझे जे कार्यकर्ते इथं उपोषणाला बसले त्यांची प्रकृती खूप वाईट होत चाललेली आहे, माझ्याशिवाय तेही मागं घेत नव्हते. एकंदरीत सगळा विचार करून या आंदोलनाला तसं पाहिलं तर मोठं यश प्राप्त झालेलं आहे आणि हे यश घेऊन आम्ही उरलेल्या मागणीसाठी अधिक ताकदीनं जाऊन भिडणार आहोत. 2 ऑक्टोबरला भगतसिंगगिरी, गांधी जयंतीला भगतसिंगगिरी हे आम्ही येत्या काळात करून दाखवू. 2 ऑक्टोबर पर्यंत कर्जाची माफी आम्ही तुमचा अहवाल म्हणजे समिती, उच्चस्तरीय समिती आणि त्याचा अहवाल प्राप्त झाला पाहिजे आणि तो 2 ऑक्टोबरच्या आत कर्जमाफीची घोषणा केली पाहिजे. नाही केली तर 2 ऑक्टोबरला मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन अभी उच्च स्तरीय समिति कर्ज के बारे में जो स्थगित निर्मित की है और वो 15 दिन में निर्मित हो रही है, उसका अहवाल जब आएगा तब कर्ज माफी की घोषणा होगी. ये अभी दोनों, एक मुख्यमंत्री और दोनों भी मुख्यमंत्री ने कहा है, थोड़ा उसको टाइम देना भी जरूरी है और आने वाला जो बारिश का टाइम है वो भी बहुत महत्वपूर्ण होता है. अगर बारिश शुरू हो जाती तो आंदोलन में उसका बहुत प्रभाव गिरता है. और हमारे कार्यकर्ताओं ने जो की हमने विनंती की है और हमको आत्महत्या की जो धमकी हमारे कार्यकर्ते ने दी, अगर तुम अन्नत्याग आंदोलन नहीं छोड़ते तो हम मर जाएंगे, इस सभी मुद्दे को लेकर अभी हम थोड़ा पीछे आ गए. 2 अक्टूबर गांधी जयंती को भगत सिंह गिरी पूरे देश में दिखाई जाएंगी, बहुत ताकत से, बहुत मेहनत से, इससे और दोगुना ज्यादा हम कहीं भी पीछे हटने नहीं वाला है. किसान और मजदूर और हमारा दिव्यांग भाई है, जो काम करने वाला, कष्ट करने वाला जो हमारा आम आदमी है, चाहे कोई भी जात और धर्म का रहे, उसके लिए ये लड़ाई शुरू हो गई. और अंतिम तक, जब तक हमारे अंग शरीर में खून का बूंद है तब.